जे जाहीर केलेले आहे की निदर्शन करून काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दागवायचे प्रशांत कोरडकर हा कुठला हा नागपूरचा गृह खात मुख्यमंत्र्यांकडे आहे हा सापडत का सांग सापडला तर तुम्ही हायकोर्ट मध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे उठसूट शिवरायांचा संभाजीरायांचा अपमान करायचा धमक्या द्यायच्या इतिहासानं आमच्या इथल्या तज्ज्ञ लोकांना आमच्या इंद्रिय सावंतला की कुठली पद्धत चाललेली आहे कुठल्या दिशेला हा महाराष्ट्र चाललेला आहे आमचा हा आणि म्हणून जे आमचं ठरलेलं आहे तर माझं मत मी मांडलं होतं की अशा वेळी जर ग्रह खात्याचे प्रमुख येत असतील मुख्यमंत्री असतील तर कोल्हापूर बंद करून आपल्या भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे परंतु इंडिया आघाडीचं मत सगळ्यांचं असं आहे की उद्या परवा ह्या दोन तीन दिवसात परीक्षा सुरू आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर बंद न करता विद्यार्थ्यांचं नुकसान नये विद्यार्थी त्रास नये म्हणून कोल्हापूर बंद वगळून त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निश्चित केलेला आहे एक एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आणि निश्चित करायचा कोरडकरला कुठल्या बस्तीमध्ये जेरबंद करा त्याचा बंदोबस्त करा ही मागणी आमची कायम आहे आणि त्यांनी या आधी तरी केलं तर आम्हाला आनंद आहे त्याचं आम्ही स्वागत करूयात पन्हाळ्या मार्गाने येत आहेत कुठल्याही ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त लावला तर आमचा हा निषेध इंडिया आघाडी वतीनं निश्चित ठरलेला आणि करणारच आम्ही